गडहिंग्लज तालुक्यातील केदारी रेडेकर महाविद्यालयामध्ये गडहिंग्लज, आजरा, चंदगड या तीन तालुक्यातील अंगणवाडीच्या मुलांना येथे डेस्क बॅगचं वितरण करण्यात आलेलं आहे. तीन तालुक्यातील येथे विद्यार्थी आहेत. डेस्क बॅग दिल्यानंतर विद्यार्थ्यांच्या पालकांच्या तसेच इथे अंगणवाडी सेविका ज्या आहे उपस्थित आहेत त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंदाचं वातावरण दिसत आहे. पालक आहेत आपल्यासोबत. तर मुख्यमंत्र्यांच्या विशेष प्रयत्नातून अनिरुद्ध रेडेकर यांच्या विशेष सहकार्यातून ही जी डेस्क बॅगचं वितरण करण्यात आलेलं आहे, कसं वाटतं यांच्या उपक्रमाबद्दल आणि काय वाटतंय भविष्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी अशीच मदत करत राहावी का?
नमस्कार, मी श्री एल टी नवलाज, ग्रामपंचायत सदस्य मुतनाळ. आज जो जनकल्याण कक्षमार्फत आणि श्री अनिरुद्ध रेडेकर साहेबांच्या नेतृत्वानं जे केदार रेडेकर समूहाच्या माध्यमातून जे छो समाजातील छोट्या छोट्या गोष्टीवरती लक्ष केंद्रित करून समाज कसं उन्नत होते त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे जनकल्याण कक्ष श्री आमचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनानं आज जे बैठोगे सही तो लिखोगे सही या उपक्रमाअंतर्गत जे बेंच वाटप केलेले आहेत त्याबद्दल मी प्रथमतः गडहिंग्लज तालुक्याच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. आणि जे शिक्षणासाठी जे लागणारी मूलभूत सोयी आहेत त्याचं लक्ष केंद्रित करून त्याच्या प्रगतीमध्ये हातभार लावत आहेत त्याबद्दल आभार मानतो. आणि समाजामध्ये प्रशासन हाताळत असताना ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत आरोग्याबद्दल आणि शिक्षणबद्दल ह्या गोष्टीसाठी लक्ष केंद्रित करून जे केदार रेडेकर समूहाचे अध्यक्ष अनिरुद्धदादा रेडेकरांनी जे काम करत आहेत त्याबद्दल मी या गडहिंग्लज तालुक्या वतीने त्यांचा आभार मानतो.
मी रवींद्र पवार, सरपंच, ग्रामपंचायत शेंद्री. खरं तर या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीतून एक डेस्क टेबल किंवा डेस्क बॅग दिलेली आहे. तर या गोष्टीचा विचार करता या लहान मुलांना खाली बसून लिहितेवेळी किंवा वाचतेवेळी कमरेला त्रास व्हायचा. तर या क्षुल्लक गोष्टीचा म्हणजे एकदम कुणीही विचार करत नाही, पण या क्षुल्लक गोष्टीचा सुद्धा विचार मुख्यमंत्री साहेबांनी करून या लहान लहान छोट्या छोट्या मुलांना आपल्या त्रास होता कामा नये, कारण हीच पिढी आपलं भविष्य आहे आणि या देशाचं, भारताचं, महाराष्ट्राचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये त्यांनी लक्ष घातलेलं आहे. मा समोरचा माणूस कोणत्या पद्धतीने विचार करतोय आणि काय अडचणीत या सगळ्या गोष्टींचा फॉलोअप साहेब घेत आहेत आणि या सर्व गोष्टी या सामान्य माणसापर्यंत किंवा तळागाळातल्या मुलापर्यंत या पोचण्या पोचवण्यासाठी आपल्या या तालुक्यातून अनिरुद्ध साहेब साहेब रेडेकर यांनी खूप चांगल्या प्रमाणात ता गडहिंग्लज, चंदगड आणि आजरा या सगळ्या भागातील लहान लहान मुलांना या बॅग्स पुरवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात योजना आखून कुणाला प्रवासाचा त्रास होता कामा नये या सगळ्या गोष्टींचा विचार करून त्यांनी या मुलापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे.
मुख्यमंत्र्यांनी आमच्या लहान मुलांचा विचार केला याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत. त्यांनी मुलांचा शारीरिक ताण कमी केला आहे. त्यामुळे ते अनिरुद्ध रेडेकर यांच्यामार्फत त्यांनी बॅगांचं वितरण केलं, त्यांचे देखील आम्ही आभारी आहोत.
पुस्तका दिल्याबद्दल आम्हाला खूप खुश वाटले. मुलांना पण खूप खुश वाटले. आता आम्हाला सगळे खुश झालं.
मुख्यमंत्री जनकल्याण कक्षामार्फत लहान मुलांना, अंगणवाडीच्या मुलांना डेस्क बॅग देण्यात आलेली आहे. तर आम्ही मुख्यमंत्र्यांचे आभार प्रकट करतो, कारण या गोष्टीमुळे मुलांना दोन्ही प्रकारे त्या बॅगचा वापर होतो. एक तर साहित्य नेण्यासाठी आणि एक म्हणजे अंगणवाडीत पाटी किंवा पुस्तक ठेवून लिहिण्यासाठी. तर या नाविन्यपूर्ण घटनेमुळे मुलांना अंगणवाडीत जाण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि त्यामुळे ही योजना इथे राबवण्यासाठी अनिरुद्ध रेडेकर साहेबांचे सुद्धा आम्ही आभार मानतो. आणि या मुख्यमंत्र्यांच्या प्रकल्पामुळे आम्ही पालक पण खूप म्हणजे खुश आहोत, आनंदी आहोत.
रायटिंग डेस्क आणि बॅगा अनिरुद्ध रेडेकर साहेबांच्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न केल्यामुळे मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून मिळाल्या. त्याबद्दल म्हणजे मुलांना दोन्ही प्रकारे व्या वापर मुले करू शकतात, म्हणजे साहित्य नेण्यासाठी आणि लिहिण्यासाठी मुले वापर करू शकतात. आणि बॅगा मिळाल्याबद्दल अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या वतीनं मी मुख्यमंत्री साहेबांची आणि अनिरुद्ध रेडेकर साहेबांची पूर्णपणे आभारी आहे.
गडहिंग्लज आजरा चंदगड तालुक्यामध्ये पहिल्यांदाच हा अनिरुद्ध रेडेकर यांच्या नेतृत्वात किंवा मार्गदर्शनामध्ये हा पहिल्यांदाच मुख्यमंत्री सहायता योजनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना किंवा शैक्षणिक मदत करण्याचा कार्यक्रम झालेला आहे. आणि बॅग मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या तसेच पालकांच्या तसेच अंगणवाडी सेविकांच्या एक आनंदाचं वातावरण यांच्यामध्ये आहे आणि असाच उपक्रम हे राबवावेत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून अशी देखील अपेक्षा आज या पालकांनी Live Today Marathi च्या माध्यमातून व्यक्त केलेली आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi साठी नितीन मोरे.